नमस्कार, मी उल्का उद्धव पटवर्धन. Ulka's Kitchenमध्ये आपणा सर्वांचं स्वागत आहे. मी आज आपल्याला लाल माठाची लसूण घालून भाजी करून दाखवणार आहे. त्याच्यासाठी हे माठाची भाजी चांगली चिरून घेतली आहे, धुवून चांगली चिरून घेतलेली आहे अशी व्यवस्थित. आता त्याच्यात आपण लसूण घालणार आहोत. त्या लसुणी मी ठेचून घेणार आहे. त्याच्यासाठी या लसणी घेणार आहे मी. या दहा पाकळ्या, सात आठ दहा पाकळ्या लसूण घेतली आहे, ही मी जरा ठेचून घेणार आहे. आणि ही ओली मिरची आहे. फोडणीसाठी तेल, मोहरी, जिरं, हिंग एवढंच याचं साहित्य आहे, मीठ. अशी आता मी लसूण चांगली बघा ठेचून घेतली की लसणीचा वास चांगला लागतो. जाडी भरडी ठेचायची, एकदम बारीक करायची नाही बघा अशी, त्याचा स्वाद चांगला लागतो. असं साईडला लावून घेतलं की भाजी चिकटत नाही. तेल चांगलं तापलेलं आहे, मोहरी घातली आहे, घालणार आहे आपल्याला लसूण घालणार आहे. खूप सुंदर वास येतो आणि भाजीला चवही छान येते. पालाभाजी काही जण म्हणतात थंड असते म्हणून लसूण घालतात. विशेषतः वगैरे पालेभाजी करायची असली की त्यामध्ये नक्की लसूण घालतात. आता मी ही ओली मिरची घालणार आहे. तर हे आपण चांगलं परतून घेणार आहोत. लसणीचा रंग बदलेपर्यंत आपण परतून घ्यायचं आहे. हे बघा आता लसणीचा कलर चांगला गोल्डन झालेला आहे. आता मी त्यावर हळद घालणार आहे. हळद घालून झाल्यावर आपण पाल्याची भाजी घालणार आहोत. ही भाजी तुम्हाला दिसते भरपूर, पण ते होईल कमी. भर याच्यावर झाकण ठेवणार आहे. एक मिनिट झाकण ठेवलं होतं ते काढलंय. भाजी आपण परतून घेणार आहोत. किती बावेल बघा आता, ते थोड खूप वाटत होती ना.
अजून एकदा दोन मिनिटं झाकण ठेवणार आहे. आता आपण परत अशी भाजी परतून घेणार आहोत. ह्याच्यात फक्त आपल्याला मीठ घालायचं आहे. खूप सुंदर वास येतो लसणीचा. मी मीठ घालणार आहे की आपली भाजी एक दोन मिनिटांनी होईल. व्यवस्थित शिजायची अजून ती. पाल्याच्या भाजीत मीठ बेतान घालायचं कारण ती कमी कमी होत जाते. बघा किती सुंदर लाल आहे ती बघा, मीठसुद्धा त्यातलं लाल झालं आहे. अशी भाजी आहे छान. पाल्याची भाजी ही पौष्टिक आहे. जर भाजीला रस हवा असेल तर आपण ह्याच्यावर झाकण ठेवायचं, ओली ओली हवी असेल तर, नाहीतर अशीच शिजवून घ्यायची. पाल्याची भाजी खाण्यासाठी तयार आहे. त्याच्यावर आपण ओलं खोबरं घालणार आहोत आणि याच्याबरोबर जोंधळ्याची भाकरी ती करते आणि मग तुम्हाला भा दाखवते भाजी भाकरी. सुंदर झाले बघा, फळफळीत एकदम मस्त. असं हे छान मिरची, मिरचीचं लोणचं किंवा फोडणीची मिरची, ही भाकरी आणि लाल पाल्याची भाजी. भाकरी तुम्हाला दाखवते कशी आहे ती. हा आपला पाल्याची भाजी, फोडणीची मिरची ताजी आणि भाकरी असा मेनू तयार आहे. तर ही भाकरी ज्वारीची भाकरी आहे, पण ही बघा तुम्ही कशी आहे ती, मऊसूत आणि पदर सुटलेली अशी भाकरी आहे आपल्याकडे. बघा अशी छान पदर सुटलेली भाकरी आणि भाजी असा आमचा मेनू आहे. असा मेनू तुम्हीही करून बघा. याच्यासाठी मी पाल्याची भाजी कशी केली आहे, फोडणीची मिरची कशी केली आहे, हे सगळे दोन्ही व्हिडिओ तुम्हाला आता गेलेले आहेत. हे व्हिडिओ माझे व्हिडिओ तुम्ही नक्की बघा. यापूर्वी सुद्धा मी तुम्हाला पाल्याची भाजी दाखवलेली आहे, कांदा घालून किंवा कडधान्य घालून वगैरे. त्याही माझ्या भाज्या तुम्ही पूर्णपणे बघा. हा मिरचीचा व्हिडिओ पूर्णपणे बघा. आणि माझे व्हिडिओ जर तुम्हाला आवडले तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका. धन्यवाद.